Dainik Bhukamp च्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं स्वागत. पाणीबाणी या पाणीविषयक विशेष रिपोर्टच्या दुसऱ्या भागात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर पहिला भाग पाहिलेला नसेल तर तो आधी अवश्य बघा. वर आय बटनवर त्याची लिंक दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला हा दुसरा भाग समजायला आधी सो सोप्या जाईल. तर Latur जिल्ह्यातील पाणी टंचाईच्या निमित्ताने आपण एकूणच पाणी, हवा, उजेड, भूमी, खनिज, जंगले याचाही विचार केला पाहिजे, कारण मूठभर अब्जोपती याची सौदेबाजी करीत आहेत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे जीवनमान खडतर तर झालेले आहेच. आपण आज जर याचा विचार केला नाही तर पुढच्या पिढ्यांसाठी हे संकट ठरलेले आहे, यात कसलीही शंका नाही. तर पाणी टंचाईमुळे गोरगरीब कसे भरडले जातात याचे अगदी आपल्या जवळचं उदाहरण आपण इथं बघूया. आमच्या पाणी दौऱ्यात आम्ही दुसऱ्या टप्प्यात निलंगा व आजूबाजूची गावे पाहिली. निलंगा शहरात तशी पाणी टंचाई नाही जाणवलीच तरी पाणी घेण्याची क्षमता असलेले लोकच आजकाल शहरांमध्ये राहत असल्यामुळे ते दाम मोजून आपली गरज भागवतात. बाटलीबंद पाणी आता सगळीकडे उपलब्ध आहे, पण निलंगा शहराच्या जवळच असलेल्या दापका तांड्यावर लोकांची अडचण दिसली. इथे दोन तांडे असून त्यांच्या मधोमध केवळ एक हापसा आहे. भर दुपारी इथे बाया बापड्या आपल्या लेकराबाळांसह पाणी भरताना दिसल्या. आम्ही त्यांच्याशी संवाद साधला व त्यांना बोलते करण्याचा प्रयत्न केला.
नमस्कार, अ, मी दापका तांड्यावर उभा आहे आता सध्या. अ, दापका तांडा, इकडे एक तांडा छोटासा तांडा आहे, इकडे एक इकडे एक मोठा मोठा तांडा आहे. दोन तांड्याच्या मध्यभागी थांबलोय मी. उन्हाळ्याचे दिवस आहे, उन्हाळ्याचे अ, चार महिने अतिशय तीव्र पाणी टंचाई टंचाई असते इथं. आणि या दोन्ही तांड्यातल्या लोकांचा, बायकांचा, पोरांचा, लेकरा लेकरावाळांचा पूर्ण दिवस पाणी भरण्यामध्ये जातो. इतकी तीव्र टंचाई आहे. अ, ताई, काय नाव आहे तुमचं?
उमाबाई सुरेश आडे.
अच्छा, कुठल्या छोट्या तांड्यावर राहता की मोठ्या तांड्यावर राहता? अच्छा, बरं. आ, इकडे तुम्हाला पाण्याचं टँकर आतापर्यंत एक पण नाही काय उन्हाळ्यामध्ये, उन्हाळा चालू झाल्यापासून?
नाही नाही, पाण्याचं टँकरच नाही.
अच्छा, कुठल्याच वर्षी येत नाही?
हा, हा. कुठल्याच वर्षी येत नाही.
बर, ते व- ते समोर जे टाकी दिसते त्या टाकीला पाणी असते का उन्हाळा सोडलं तर?
उन्हाळा पावसाळ्यात असतो, उन्हाळ्यात नसतो पाणी त्याच्यामध्ये. आठ दिवसात एकदा सोडतात पाणी.
अच्छा, म्हणजे पूर्ण उन्हाळा तुम्हाला पाणी मिळत नाही आणि गावात पाण्याचा टँकरही येत नाही.
काय पाण्याचाच प्रॉब्लेम आहे आमचा. येळ जात इकडं कामामध्ये अं, सुद्धा जात नाही आम्हाला काम.
तुरीला वगैरे काय जाता का तुम्ही?
कुठलं जायला येते, इथं थांबल्यावर पाणी भेटतंय. इथं बसल्या इळ इळ गे- जातोय आम्हाला पाणी भरायला.
यंदाचा उन्हाळा हा पाणी टंचाईने लोक बेजार झालेले आहेत. मी सध्या दापका तांडा इथं उभा आहे. दुप दुपारची वेळ आहे. इथं तुम माझ्या बाजूला तुम्हाला दिसत असेल की बायका पाणी भरतायत, दिवसभर हेच करतायत. मग तुमच्या गावाला आता किती दिवसापासून हे पाणी टंचाईचं हे आहे?
प्रत्येक वर्षी असंच आहे.
उन्हाळ्यात एका
प्रत्येक वर्षी असंच आहे बोंब पाण्याची.
मग तर तुम्ही पाणी कुठून भरता?
पाणी इथून भरतो.
अच्छा, मग
रात्र काम सोडायचं, धंदा सोडायचं, पाणी भरत राहायचं खाली.
अच्छा, म्हणजे हे उन्हाळ्यात खूप त्रास होत असेल.
हम्म. उन्हाळ्यात लय खूप त्रास.
हा, बरं, हे म- महिलांना बरं तुमचा रोजगार त्यामुळे बुडत असेल.
रोजगार पूर्ण बुडते आमचं, काहीच नाही. कुठं गडी का का- बाहेर कामाला जात्यात, बायाला पाणी भरायला असं लावतो आम्ही.
हं. आणि मग हे अं, पाणी पुरवठा योजना आहे ना तुमच्या गावात, त्याला त्याला पाणीच येत नाही का?
नाही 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 येते साहेब, कवा तर आठ दिवस एकदा.
हा. हे तुमच्या तांड्याची लोकसंख्या किती किती लोक आहात तुम्ही?
आमचे तांड्याची लोकसंख्या जवळजवळ हजार असेल.
तुमची प्रशासनाने आतापर्यंत कधीच दखल घेतलेली नाही, टँकर वगैरे तुम्हाला येतच नाही?
नाही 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 येतच नाही.
अच्छा, तुम्ही तशी मागणी वगैरे काही केलेली आहे का कुणा?
नाही नाही मा- मागणी आम्ही केली नाही, कुठे जात नाही.
नाही.
उगं बायाला पाणी भरा म्हणतो, आम्हाला होईल तेवढं करून आणतो, घालतो.
अच्छा, म्हणजे गेले दहा पंधरा वर्षापासून हीच परिस्थिती आहे.
हीच परिस्थिती उन्हाळ्यात.
पूर्ण उन्हाळाभर यांना पाणी टंचाईला तोंड द्यावं लागतं. गावची लोकसंख्या हजार दीड हजार आहे. ही दीड हजार गावची लोकसंख्या पूर्णपणे उन्हाळ्यात या एका अ, हापश्यावर अवलंबून आहे. दापका तांड्याची व्यथा सोबत घेऊन आम्ही लामजना येथे आलो तर रस्त्याच्या कडेला उभा असलेला टँकरचा ट्रक आम्हाला दिसला. विकासाचा रथ सध्या दौडतो आहे असा प्रचार सगळीकडे असताना थांबलेला टँकर पाहून आश्चर्य वाटले, पण टँकरच्या पाठीमागे लिहिलेलं स्लोगन पाहून धन्यही झालो. त्या टँकरवर लिहिले होते पाठीमागे, मेरा भारत महान. ही बिरुदावली मिरवणारा हा टँकर गावची तहान भागवायची सोडून इथे उभा आहे हे पाहून विकासाची व्याख्या कदाचित बदलली असावी असेही वाटून गेले. थोडे पुढे आल्यावर गावातील लोक किलोमीटरभर अंतरावरून कोणी डोक्यावर कोणी सायकलवरून पाणी आणताना दिसले. ग्रामपंचायतीने पाण्याची एक टाकी उभारून लोकांची सोय केली खरी, पण टाकीची अवस्था पाहून इथेही विकास केवळ गळतोच आहे असे नाही, तर तो उघडा वागडाही आहे हेही दिसले. तिथे पाणी भरणारी तरुण मंडळी, विशेषतः भगिनींची मते जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला.
आमच्या गावामध्ये पाणी आहे, पण पाण्याला आमचं अ, सध्या आम्ही पोलीस भरती करतो, कोण काही करतं, पण त्याच्यामध्ये आम्हाला डिस्टर्ब होते. पाणी तर आमच्या इथं नाहीच, एक दोन तीन किलोमीटर अ, लांब यावं लागतं आणि मग पाणी भरावं लागते. पाणी भरताना पण रोड रस्ता नाही बरोबर, तसंच ढकलत ढकलत न्यावं लागतंय. घरी मुलं नसतात, काय नसतं. टँकर येतं, पण ते टँकर ही अशा गलीला जातं की जिथं अ, सरपंच आहेत किंवा ज्यांच्या ह्याच्यात अ, माणसं आहेत सरपंचकीमध्ये वगैरे, त्यांच्याच गलीत पाणी जातं आणि कधी पाणी सोडलं तर ते एक सात आठ घरातच पाणी जातं. आमच्या इकडे तर पाणी कधी येत नाही. आणि जर पाण्याचे आम्ही प्रॉब्लेम पंचायतला वगैरे सांगितले तर येईल चार दिवसात, येईल दोन दिवसात, नाही येणार, डायरेक्ट असे सवाल करतात आम्हाला.
कशामुळे असेल हे तुमच्या गावचा प्रश्न हा? काय वाटतंय तुम्हाला?
म्हणजे पाणीच नाही तसं तर त्यांनी जर काय करणार आहेत, पण जे सुविधा केल्या त्या तरी आम्हाला उपलब्ध करून द्याव्या.
आणि मी पण पोलीस भरती करते. मला दोन मुली आहेत. त्यां त्यांना सांभाळून अजून घरचं काम करून पोलीस भरती करते. त्यातून लेकरांना टाइम द्यायचा का घरच्यांना द्यायचा? अजून त्यातून दोन तीन तास पाण्याला जावं लागते.
लामजनाहून परतताना गावातील मुख्य रस्त्याच्या कडेला असलेल्या एका हॉटेलवर काही ग्रामस्थ मंडळी बसलेली दिसली. त्यांच्याशी बोलताना अजून काही मुद्दे पुढे आले. मी आज लामजनाच आहे. लामजनाची लोकसंख्या दहा हजाराच्या आसपास आहे आणि लामजना पाणी प्रश्न नेमका काय आहे, पाणी टंचाई कशी आहे, या संदर्भात चर्चा करण्यासाठी गावातले काही नागरिक इथं चर्चा करण्यासाठी जमलेले आहेत. आपण क्रमाक्रमाने त्यांच्याशी बोलणार आहोत, तर त्या दृष्टीनं आपण त्यांचीच काय मत आहे मत जाणून घेऊया.
इथं मेन टंचाई तर शासनाची चूक आहे. शासनानं जोपर्यंत तळ्यामध्ये पाणी होतं तोपर्यंत इजी पंपाची जी मोटरी आहे इथं दोनशे किमान दोनशे ते सव्वा दोनशे मोटरी तिथं चालतात. ती अगर शासनाच्या टायमाला काढत होतं तर एवढी टंचाई लांबजण्यामध्ये होत नव्हती. ह्याच्या ह्याच्यामध्ये शासनाची निष्काळजीपणा झाल्यामुळं आम जनतेला तकलीफ होत आहे. आणि तीन महिन्यामध्ये चार वेळेस पाणी सुटलेलं आहे, ती बी सातशे ते आठशे लिटर पाणी आलेलं आहे नळाला. ती कसं जगायचं माणसं? आणि पाणी शुद्ध पाणी पण नाही. इकडल्या तिकडल्या वड्यातलं पाणी आणून त्यांनी टाकीला टाकले.
बरे, ही टंचाई किती दिवसापासून आहे, किती वर्षापासून आहे तुम्हाला?
पूर्ण वर्षाचे आलं काढायला. पूर्ण
तुमच्याकडे पाणी पुरवठा योजना तर आहे ना, पाणी आहे.
पाणी पुरवठा कोट्या रुपयाची पाईपलाईन केलेली आहे. टाकीला पाणी चाललंय की मागे लिकेज होऊन पडतंय. कधी डीपी फाल्ट होत्या तिकडलं वॉटर सप्लाय बंद होत आहे, कधी लांब गावातली जुन्या गावातली बंद पडत्या, तर कधी चुंचुली जोगांची बंद पडत्या. याच्यामुळं पाण्याची टंचाई फार एकदम भयानक आहे आणि पाणी भेटत नाही. पंचायत नगर वेळोवेळ लक्ष दिली तर पाणी जनतेला भेटतंय, बरं त्यांचं लक्ष पाण्यावर सध्या नाहीच आहे. उगाच इकडे तिकडे पळून जातात आणि पाणी आणून पण महिन्याला एक बार पाणी सोडले. आता एक महिन्याला एक बार पाणी आलं आमच्या गावाला आणि ती बी आठशे ते नऊशे लिटर पाणी आहे कालच आलं आमच्या नळाला. ती बी पाणी पियासारखं नाही. पाणी वीस रुपयाचं कॅन घेऊन प्यावं लागतं. वीस लिटर पाणी वीस रुपयालाच भेटतंय. केवळ निष्काळजीपणा
कोणाच कोणाचा निष्काळजीपणा?
पंचायतची, ग्रामपंचायत लांब देण्याची निष्काळजीपणा. कर्मचारी जो आहेत त्यांनी अगर वेळोवेळ जाऊन काम केले तर शंभर टक्के पाणी समजायला भेटतंय. पंधरा दिवसाला, दहा दिवसाला, बारा दिवसाला पाणी भेटतंय. कुठं तर जाऊन चार टँकर पाणी आणून टाकतात आणि ती पाणी खडूळ, ती पाणी पियाच्या लायकीचं पण आहे. आणि जाऊन दवाखान्यात चेक करा, लोक किती आजारी पडल्यात. उलट्या संडासाचे पेशंट तिथे गच भरलेले आहेत दवाखान्यात लांब जाण्याला.
लांबजण्यामध्ये पाणी पाणी प्रश्न खूप गंभीर आहे.
इथं पाणी आहे, अ, जलजीवनचे कामं झालेले आहेत कागदोपत्री, पण प्रॅक्टिकली पाण्याचा अभाव आहे आणि मॅनेजमेंट नाही. जी ग्रामपंचायतने जे मॅनेजमेंट करायला पाहिजे, पाण्याचं जे नियोजन करायला पाहिजे ते अ, नियोजन त्यांना जमलेलं नाही, त्याच्यामुळं पाण्याची टंचाई आहे. आता एक वर्ष होत आला, एक वर्ष होत आला तरीही पाणी वेळेवर नळाला येत नाही. आणि समजा एखाद्या वेळेस पाणी आलं तर ते पाणी पिण्यायोग्य नाही, घाण पाणी येतंय, अ, दूषित पाणी येतंय, त्याच्यामुळं लोक आजारी पडलेले आहेत. ज्याच्याकडे पैसे आहेत त्यांना एक हजार लिटर पाणी चारशे रुपयाला घ्यावं लागलेलं आहे. मग रोज जर चारशे रुपयाचं पाणी घ्यायचं म्हणलं तर त्या गरिबांना खायचं काय आणि पाणी कितीचं घ्यायचं? आणि वे- एक पाण्याचा जार प्यायचं कॅन वीस लिटरचं घ्यायचं म्हणलं तर तीस रुपयाला आहे. आणि ग्रामपंचायतनं जे अ, मंजूर करून आणलेले पाणी फिल्टरचे जे प्लांट आहेत ते प्लांट सगळेच बंद आहेत. एक वर्षापासून ते प्लांट बंद आहेत. पाच रुपयाचं सिक्का टाकल्यानंतर वीस लिटर पाणी येत होतं, पण ते दोन ते दोन तीन महिने चाललं आणि ते बंद झालं, म्हणजे त्याचं पण नियोजन नाही. इथं ग्रामपंचायतमध्ये एक पाण्याचं नळ आहे, तिथं कमीत कमी शंभर लोक कायम बसलेले असतात पाण्यासाठी.
तर या व्यवस्थेला कोण जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं?
लामजना गावामध्ये ह्या स- व्यवस्थेला सर्वप्रथम ग्रामसेवक, सरपंचाच्या उपसरपंचाच्या अगोदर ग्रामसेवक जबाबदार आहे, त्याच्यानंतर सरपंच, उपसरपंच आणि पूर्ण जेवढे विरोधी पक्षातले अ, सदस्य असो किंवा सत्ताधारी सदस्य असो, हे सगळे जबाबदार आहेत. प्रोटेस्ट आणि निषेध अ, दोन तीन वर्षापासून झाले. तिथं जाऊन मडके फोडले, रिकाम्या घागऱ्या घेऊन आदळल्या, पण ग्रामपंचायतला आणि प्रशासनाला कसलाच फरक पडत नाही.
की लामजना गावामध्ये ग्रामपंचायतपासून लोक जनतेला का अपेक्षा असते? पाणी, लाईट आणि रस्ते. ह्याच्याबद्दल काय ग्रामपंचायत कधी बोलायला तयार नाही. ग्रामपंचायतला ज्यावेळेस जाऊन विचारलं कुणी जर जनतेनं जर प्रश्न विचारलं तर काय माहिती आहे का, उडवाउडीची उत्तरं देतात आणि वेळ काढूपणा करून निघून जाते, असा विषय. आणि दुसरा विषय असा आहे गावातल्या रस्त्याचा. रस्ते एवढे महाभयानक गंभीर अवस्था आहे गा, गा, गावातील नाल्या. आता गटार जे आहेत, गावातील जी गटार आहेत, अशी परिस्थिती आहे की इथून जे येणारं पाणी सगळं काय माहिती आहे, पावसाळ्यात जर पाऊस आलं तर व जसं वडे वाहते तसे वाहते रस्त्यावरून वाहते पाणी.
नमस्कार, मी सगर महेश अरविंद, लामजना ग्रामपंचायत सरपंच. ग्रामपंचायतच्या चुकीमुळे किंवा नियोजनामुळे गावात पाणी फिरत नाही. पाणी भरपूर असून सुद्धा गावात पाणी जात नाही. तर मला त्यांना असं सांगायचं आहे, कुठे पाणी आहे त्यांनी दाखवावं, मी तिथून पाणी शंभर टक्के आणण्याचा प्रयत्न करेन किंवा आणीनच. पण लामजना गावाच्या ग्रामपंचायतला दोन विहिरी आहेत, दोन्हीही कोरडे आहेत. एक नवीन जलजीवनमध्ये विहीर घेतली, तिलाही पाणी लागलं नाही. आपल्या जुन्या गावामध्ये एक बोर आहे, ती बोर चालत नाही. चार बोर बंद पडल्या.
पुन्हा आपण ग्रामपंचायतच्या पैशाने दुसऱ्या नवीन तीन बोर पाडलं, त्याच्यामध्ये एक बोरला पाणी लागलं, दोन बोर फेल गेल्या, ते एका बोरवर <clears throat> इतके दिवस चाललं, ते सगळं झालं. मागणीचं पाणी येत होतं, मागणीचं पाणी त्या पाईपलाईनच्या दुरावस्थेमुळं रोज लिकेज आहे. जिल्हा परिषद म्हणते आमच्याकडे हँडवर्क नाही, पुन्हा एम जी पी म्हणते आम्ही हँडवर्क करून दिलं. ते त्यांच्या काय प्रश्न आहे कुणाला समजत नाही. पण टँकरचा प्रस्ताव मी दिला होता एस डी एम साहेबाकडे, बी डी ओ साहेबाकडे, तहसीलदार साहेबांकडे दिलं होतं. पण त्यांनी मला पहिल्यांदा एक टँकर दिलं, एक टँकरवर त्याला चार खेपा करायला सांगितलं, पण चार खेपा होत नाहीत मळकून जेवून. त्याच्यामुळं आम्ही आमदार साहेबाला वगैरे बोलून मी पुन्हा दोन प्रस्ताव दिले की मला तीन चार टँकर पाहिजेत, पण एस डी ओ साहेबांनी ते दिले नाहीत. लामजना गावात दोन टँकर चालू आहेत, दोन टँकरनं पाणी चालू आहे. हो, मान्य आहे मला का आठ दिवसाचं पाणी पंधरा दिवसाला जात असेल, कुठं वीस दिवसाला जात असेल, पण पाणी असून पाणी जात नाही असा विषय काहीही नाही. लामजन्यात कुठेच पाणी नाही, जवळ कुठेही पाणी असतं तर तिथून मी पाणी आणलो असतं.
आज सर्वत्र पाणी टंचाई आहे. उन्हाळ्यात आपल्या राज्यात अशी परिस्थिती दरवर्षी असते. मराठवाडा व विदर्भात तर अधिकच बिकट असा हा काळ असतो. तर ही टंचाई कशामुळं आहे असा प्रश्न जर कोणी विचारला तर कमी पाऊसमान असे त्याचे सोपे उत्तर दिले जाते. पण हे काही एकमेव कारण नाही. मग इतर कारणे कोणती आहेत? कशामुळे ही पाणी टंचाई आहे? त्याला इतर कोणते घटक जबाबदार आहेत? याची चर्चा आपण आता पुढे करणार आहोत.